विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक जगाचा इतिहास हा विषय तुम्ही अभ्यासणार आहात. मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की अभ्यासासाठी हा विषय तुम्ही का निवडलात, तर मला अशी खात्री आहे की तुमच्यापैकी वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळी उत्तरं देतील. उदाहरणार्थ, तुमच्यापैकी काही जण असं म्हणतील की हा अभ्यासक्रम विद्यापीठाने नेमलाय म्हणून आम्ही निवडला. आता हे झालं माझ्या प्रश्नाचं अगदी जुजबी स्वरूपाचं उत्तर. ते खरं आहे, परंतु या विषयाचा जर आपला अभ्यास अर्थपूर्ण व्हायला हवा असेल, खऱ्या अर्थाने आपल्या शिक्षणाची प्रक्रिया त्याच्यातून पूर्ण व्हायला हवी असेल, हा अभ्यास आपल्याला उपयुक्त ठरायला हवा असेल, तर या प्रश्नाचं नुसतं जुजबी उत्तर देऊन नाही चालायचं. त्याच्यासाठी आपल्याला जास्त शैक्षणिक स्वरूपाचं, तात्विक स्वरूपाचं असं या प्रश्नाचं उत्तर पाहावं लागेल. आज मी तुमच्याशी ज्या गप्पा मारणार आहे त्या खरं तर याच विषयावर मारणार आहे. आपण इतिहास हा विषय शाळेत असल्यापासून अभ्यासतो, परंतु मुळात इतिहास म्हणजे काय याचा आपण विचार केलेलाच असतो असं नाही. इतिहासाविषयी अनेकांचे अनेक गैरसमज सुद्धा असतात. काही जणांना असं वाटतं की इतिहास म्हणजे निव्वळ सणावळ्या, घटना आणि सण यांची यादी, इतिहासाची तशी एक व्याख्या सुद्धा केली गेलेली होती. राजे रजवाडे, थोर व्यक्ती यांची चरित्र म्हणजे इतिहास असं सुद्धा आपण समजत असतो. पण इतिहासाविषयीच्या या सगळ्या कल्पना म्हणजे खरं तर इतिहासाविषयीचे गैरसमज आहेत. मग इतिहास म्हणजे नेमकं काय हे जर आपल्याला पाहायचं असलं तर अगदी थोडक्यात दोन चार मुद्दे सांगता येतील. पहिली एक गोष्ट आपण ही लक्षात ठेवली पाहिजे की ज्या घटना आपण इतिहासामध्ये अभ्यासतो त्या घटना ह्या केवळ त्यांच्या वर्णनासाठी आपण अभ्यासत नाही. त्या घटना अभ्यासता अभ्यासता आपण त्या घटनांचा अर्थ लावत असतो. त्या घटना का घडल्या, त्या घटनांमुळे कोणते बदल घडले याची चिकित्सा आपण करत असतो. त्या घटनांचं आपल्या संबंध भूतकाळामध्ये किंवा भूतकाळाचा जो विशाल पट आहे त्याच्यामध्ये नेमकं स्थान काय हे आपण ठरवत असतो. आणि त्यामुळेच घटनांचं वर्णन म्हणजे इतिहास नव्हे, तर खरं तर ज्याला इंग्रजीमध्ये इंटरप्रिटेशन म्हणतात, घटनांचा अन्वयार्थ म्हणजे इतिहास. हा अन्वयार्थ आपण नेहमी भूतकाळाच्या संदर्भात लावत असतो.
भूतकाळात जे जे घडलं त्याचा इतिहासात समावेश होतो, परंतु त्यातही आपण कुठेतरी निवड करत असतो. ज्या घटनांचा परिणाम मानवी जीवनावर झालेला आहे, ज्या घटनांमुळे महत्त्वाचे बदल घडून आलेले आहेत, अशा अर्थपूर्ण घटनाच आपण अभ्यासत असतो. याच्यामध्ये केवळ राजकीय घटनांचा समावेश होतो असं समजायचं कारण नाही. मगाशी जे मी म्हटलं की इतिहास म्हणजे गतकालीन राजकारण, ही पूर्वी अशी कल्पना होती, परंतु आता असं मानलं जातं की इतिहास म्हणजे जर गतकालीन राजकारण असेल तर इतिहास म्हणजे गतकालीन अर्थकारण सुद्धा आहे, गतकालीन समाजकारण सुद्धा आहे, गतकालीन संस्कृतीकारण सुद्धा आहे, गतकालीन साहित्यकारण आहे, धर्मकारण आहे. म्हणजेच काय, तर इतिहास ही मानवी जीवनाची भूतकाळाच्या संदर्भातली सर्वांगीण अशी कथा आहे. ही कथा एकरंगी नसून ती बहुरंगी आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण करतो, एखादी कृती जेव्हा आपल्या हातून घडते, तेव्हा त्याच्या पाठीमागे आपण काहीतरी विचार केलेला असतो. कधी कधी असं सुद्धा घडतं की आपण अविचाराने वागतो, पण शेवटी अविचार हा सुद्धा विचाराचाच एक प्रकार आहे. म्हणून हे लक्षात ठेवलं पाहिजे की कोणत्याही मानवी कृतीमागे किंवा ऐतिहासिक घटनेमागे काही विचार असतात, विचार परंपरा असतात, वैचारिक असे आकृतीबंध असतात, विचार प्रणाली असतात आणि या घटनांमुळे सुद्धा नव्या विचारांना, विचार प्रणालींना चालना मिळू शकते. आणि म्हणून घटनांचा अभ्यास हा खरं तर घटनांशी संबंधित वैचारिकतेचा अभ्यास आहे. म्हणूनच काही इतिहासकार आणि काही तत्वज्ञ इतिहासाची व्याख्या आता सर्व इतिहास म्हणजे मानवी विचाराचा इतिहास अशी करतात आणि ती अत्यंत अर्थपूर्ण आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. इतिहासात आपण भूतकाळातल्या घटना अभ्यासतो हे खरं आहे, परंतु आपण म्हणजेच इतिहासाचा अभ्यास करणारे किंवा इतिहासकार म्हणजे इतिहास लिहिणारे हे शेवटी वर्तमान काळाचे प्रतिनिधी असतात. ते भूतकाळाकडे बघतात हे खरं आहे, परंतु वर्तमानाच्या चष्म्यातून ते भूतकाळाकडे बघतात. आणि म्हणून एका अर्थाने इतिहास हा वर्तमान आणि भूतकाळ यांच्यात सतत चाललेला संवाद असतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणखी एक गोष्ट इतिहासाच्या संदर्भात लक्षात ठेवली पाहिजे, ती अशी की इतिहास हा सातत्य आणि बदल या दोन्हीचा वेध घेत असतो. म्हणजे असं पहा की माणूस आणि मानवी समाज याच्यात नेहमी बदल घडताना आपल्याला दिसतात.
आणि हे बदल घडत असताना सुद्धा काही गोष्टी अशा असतात की ज्या काळाच्या ओघात सुद्धा टिकून राहतात. म्हणून तर आपण कधी कधी शाश्वत मूल्य याच्यासारखे शब्दप्रयोग वापरतो. आता हा जो बदल एका बाजूने घडत असतो आणि तो बदल घडता घडता काही गोष्टी टिकून राहत असतात, या दोन्ही गोष्टींचा वेध इतिहास घेत असतो. ही एक महत्त्वाची बाब आहे. इतिहास म्हणजे काय याच्यावर आपण खूप बोलू शकू, परंतु आपला आत्ता मुख्य विषय तो नाहीये. म्हणून लगेचच आपण दुसऱ्या एका मुद्द्याकडे जाऊ. आपण शिकणार आहोत आधुनिक जगाचा इतिहास. हा इतिहास शिकत असताना मुळामध्ये आधुनिक जग म्हणजे काय आणि त्यासाठी आधुनिकता म्हणजेच काय हे लक्षात घ्यायला हवं. आधुनिकतेबाबत आपल्या फार ढोबळ अशा कल्पना काही वेळा असतात. म्हणजे असं की आपण जे कपडे वापरतो, आपण जी यंत्र वापरतो, आपली जी सुखसोयीची साधनं असतात, वाहनं असतात, या सगळ्या बाह्य गोष्टींना आपण आधुनिकता असं समजतो. त्यामुळे काय होतं की काही वेळा आपण जुने फोटो बघत बसलेलो असतो, आपल्या आजोबांच्या किंवा पणजोबांच्या काळातले. त्या फोटोतली जी माणसं असतात ना, त्यांचे पोशाख आपल्यापेक्षा खूप वेगळे असतात. कोणाच्या डोक्यावर पगडी असते, पागोटं असतं, कोणी धोतर नेसलेलं असतं, कोणाची नऊवारी साडी असते. हे पोशाख ज्या लोकांचे आहेत ते जुने आणि आपण मात्र नवे आणि आधुनिक असं आपण समजत असतो. एक गोष्ट खरी आहे की पोशाख, यंत्र, तंत्र, वाहनं, सुखसोयी यासारखी भौतिक प्रगती हा आपल्या आधुनिकतेचा भाग आहे. परंतु केवळ एवढ्यानी आपली आधुनिकता साकार झालेली नाही. किंबहुना आणखी सुद्धा एक गोष्ट या बाबतीत लक्षात ठेवली पाहिजे की जे जे अलीकडचं ते सगळं आधुनिक असंही मानण्याचं कारण नाही. आधुनिकता ही अलीकडची ही गोष्ट खरी, पण जे जे अलीकडचं ते आधुनिक नव्हे. म्हणजेच असं की आधुनिकता ही केवळ कालवाचक संज्ञा नाही, तर ती मूल्यवाचक संज्ञा आहे. आता याचा अर्थ काय हे मी तुम्हाला एक उदाहरण देऊनच सांगतो. आपल्याला माहिती आहे की पेशवाईच्या काळातला अखेरचा पेशवा म्हणजे दुसरा बाजीराव. 1818 मध्ये पेशवाई संपली, परंतु हा दुसरा बाजीराव 1851-52 पर्यंत हयात होता. पुढे बरीच वर्ष तो जगला. दुसरी एक व्यक्ती बाळशास्त्री जांभेकर, की ज्यांनी पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं, त्यांचा मृत्यू मात्र या दुसऱ्या बाजीरावाच्या आधीचा आहे. मग आपण जर असं म्हणायला लावलो की दुसरा बाजीराव जांभेकरांनंतर सुद्धा हयात होता म्हणून तो आधुनिक, तर ते अगदी चुकीचं होईल. आणि का चुकीचं होईल? तर दुसरा बाजीराव राजेशाही, सरंजामशाही यासारख्या जुन्या मूल्यव्यवस्थेचं प्रतिनिधित्व करणारा एक राज्यकर्ता होता.
आणि बाळशास्त्री जांभेकर हे मात्र लोकशाही, राष्ट्रवाद, मानवता यासारख्या मूल्यांना महत्त्व देणाऱ्या युगाचे प्रतिनिधी होते आणि या मूल्यांचा प्रसार करण्यासाठी त्यांनी वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. तेव्हा दुसऱ्या बाजीरावाच्या आधी ज्यांचा मृत्यू झाला ते बाळशास्त्री जांभेकर हे जास्त आधुनिक. दुसरं एक उदाहरण घ्या. 1857 मध्ये जे लढले ते त्यांच्या शौर्याबद्दल काही शंका नाही, परंतु अशी कल्पना करा की त्यांचा विजय झाला असता तर काय झालं असतं? तर त्यांनी जुनीच राज्यव्यवस्था म्हणजे राजेशाहीवर आधारलेली, सरंजामशाहीवर आधारलेली अशी राज्यव्यवस्था आणली असती. म्हणजेच काय, तर ते मध्ययुगाचे प्रतिनिधी होते. परंतु 57 मध्ये लढणाऱ्या या वीरांच्या कितीतरी आधी म्हणजे 1848 आणि 1850च्या सुमाराला महात्मा फुल्यांनी अस्पृश्यांसाठी आणि मुलींसाठी शाळा सुरू केल्या. त्याच सुमाराला लोकहितवादी हे त्यांची शतपत्रे लिहित होते आणि त्या शतपत्रांमध्ये त्यांनी असं सांगितलं की आमच्या देशाला पार्लमेंटची गरज आहे. आता मला सांगा की 1857 मध्ये राजेशाहीसाठी लढणारे जास्त आधुनिक का 1850च्या सुमाराला अस्पृश्यांसाठी मुलींसाठी शाळा काढणारे फुले आणि पार्लमेंट हवं असं म्हणणारे लोकहितवादी जास्त आधुनिक? याचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की आधुनिकता ही मूल्यवाचक अशी संकल्पना आहे. मग ही मूल्य कुठली? काही व्यवस्था आहेत, काही विचारधारा आहेत. लोकशाही, राष्ट्रवाद, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, आंतरराष्ट्रवाद यासारख्या या व्यवस्था काही मूल्यांवर आधारलेल्या आहेत. उदाहरणार्थ स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, मानवता, वैज्ञानिक दृष्टी, विवेकवाद यासारखी जी मूल्य आहेत ना, ही मूल्य आधुनिकतेच्या संदर्भात महत्त्वाची आहेत. आणि म्हणून जे जे अलीकडचं ते सगळं आधुनिक नाही, तर जे अलीकडचं या मूल्यांवर आधारित आहे, या मूल्यांचं पोषण करणारं आहे, ते सर्व आधुनिक. आता या सर्व आधुनिक अशा मूल्यांना ज्या काळात आकार मिळाला तो काळ म्हणजे आधुनिक युग. आधुनिक जगाचा अभ्यास करताना या आधुनिक युगाला समोर ठेवून आपण तो अभ्यास करणार आहोत. आणि म्हणून आधुनिक युगाचा इतिहास किंवा आधुनिक जगाचा इतिहास अभ्यासताना खरं तर घटनांपेक्षा त्या घटनांशी संबंधित मूल्य, प्रेरणा, विचारधारा याचा अभ्यास आपल्याला अभिप्रेत आहे.
हे जे आधुनिक युग आहे ना, ते मानवी संबंध जर मानवी अस्तित्वाचा इतिहास पाहिला तर तो लाखो वर्षांचा आहे. त्यातला जेमतेम 2-3 शतकांचा असा हा कालखंड आहे. परंतु जरी 2-3 शतकांचा असला तरी आधीच्या प्रचंड कालखंडात जेवढी काही प्रगती माणसांनी केलेली होती त्याच्या कितीतरी पटीने प्रगती या काळात झाली. आणि म्हणूनच हा वेगवान बदलांचा असा कालखंड आहे. या बदलाचा वेग किती आहे पहा. मार्गारेट मीड यांनी असं म्हटलंय की ज्या जगामध्ये मी जगतेय ते जग माझ्या जन्माच्या वेळी अस्तित्वातच नव्हतं आणि जेव्हा मला मृत्यू येईल त्यावेळी तर या जगाचा मागमूस सुद्धा राहिलेला नसेल. दुसरं एक उदाहरण घ्या. हा जो नकाशा तुम्ही बघताय ना, हा नकाशा तसा काही फार जुना नाही, परंतु 1990च्या सुमाराला रशियाचं विघटन झालं आणि हा नकाशा कालबाह्य ठरला आणि तो बदलावा लागला. म्हणजे इतक्या वेगाने या आधुनिक युगामध्ये घटना घडतायत. हा वेग, ही प्रगती आणि त्याच्या मुळाशी असणारी मूल्य आणि प्रेरणा याचा अभ्यास आपण आधुनिक जगाचा इतिहास या अभ्यासक्रमातून करायचं ठरवलं आहे. आता हा जो अभ्यास आपण करणार आहोत त्या संदर्भात एक प्रश्न उपस्थित होतो की आधुनिक जगाचाच अभ्यास आपण का करायचा, काय गरज आहे या अभ्यासाची? तर त्याचं उत्तरही आपण शोधलं पाहिजे. एक गोष्ट आपण अशी लक्षात ठेवली पाहिजे की जरी आपण भारत या देशाचे नागरिक असलो तरीसुद्धा शेवटी आपण जगाचे सुद्धा नागरिक आहोत. आणि भारतीयांनी तर फार प्राचीन काळापासून ही दृष्टी बाळगलेली आहे. आपल्या पूर्वजांनी अशा प्रार्थना प्राचीन काळात केलेल्या होत्या की सर्वेपि सुखिनः संतु सर्वे संतु निरामयः. तो सगळा श्लोक काही सांगत नाही, पण त्याचा अर्थ असा आहे की जगातल्या सर्व लोकांचं कल्याण हो. वसुधैव कुटुंबकम म्हणजे सगळं विश्व हेच माझं घर आहे, अशी दृष्टी आपल्या पूर्वजांनी दाखवलेली होती. मध्ययुगाच्या काळात संत ज्ञानेश्वरांनी ती दृष्टी दाखवल्याचं आपल्याला माहिती आहे. त्यांच्या पसायदानाचं जर उदाहरण आपण घेतलं की ज्यामध्ये ते दुरिताचे तिमिर जावो असं म्हणतात आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात असं सांगतात. त्याचप्रमाणे हे विश्वची माझे घर असा पुकारही ते करतात. त्या ज्ञानेश्वरांचं उदाहरण आपल्याला चांगलं परिचित आहे. अलीकडच्या काळामध्ये आचार्य विनोबा भावे यांनी तर असा मंत्र दिला किंवा अशी घोषणा केली की जय जगत. तेव्हा भारतीयांची ही दृष्टी जर आपण पाहिली तर जसे आपण एका बाजूनी भारतीय असतो तसेच दुसऱ्या बाजूनी आपण जगाचे नागरिक असतो हे विसरून चालणार नाही. तेव्हा मग जर भारताचा अभ्यास आपण करणार असलो तर जगाचाही अभ्यास आपण करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
दुसरं, काळाचा संदर्भही आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे. आपण ज्या काळात किंवा ज्या युगात राहतोय ते जागतिकीकरणाचं किंवा ग्लोबलायझेशनचं युग आहे. या युगामध्ये सगळं जग जवळ येत चाललेलं आहे. विशेषतः दूरसंचार आणि संपर्क माध्यमं यातली जी क्रांती झाली आहे त्यामुळे आता अंतराच्या भिंतीच कोसळून पडतायत. त्यामुळे ग्लोबल व्हिलेज किंवा विश्वग्राम यासारखे शब्दप्रयोग सुद्धा वापरले जायला लागलेत. त्याचा परिणाम असा होतो की आपण भारतीय नसलेल्या अनेक गोष्टी आपल्या समजतो, त्या आपल्या अंगी बाणवतो, त्या आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनतात. साधं उदाहरण क्रिकेटचं घ्या. क्रिकेट हा काही मूळचा भारतीय खेळ नाही, पण आज मात्र क्रिकेट आणि भारतीयत्व याचं एक नातं जोडलं गेलंय की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे. डिस्को संगीत जे आहे त्याची गोष्ट अशीच आहे. फास्ट फूडचा जमाना आहे असं आपण म्हणतो, तेही काही भारतीय परंपरा नव्हे, पण तोही आपल्या जीवनाचा भाग बनलाय. आता पहिलीपासून इंग्रजी शिकवण्याची पद्धत सुरू होतीये. हे जे इंग्रजी भाषेचं महत्त्व आपण जाणतोय ती भाषा सुद्धा मुळातली परकीय भाषा आहे. पण या सगळ्या परकीय गोष्टी आज आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनतायत याचं कारणच असं की जागतिकीकरणाच्या प्रक्रियेने जगाशी आपण खूपच जोडले गेलेलो आहोत. जगाशी हे जे आपलं नातं आहे त्या नात्यामुळेच भारतीय परंपरेचा अभ्यास करताना जागतिक परंपरेचा अभ्यासही तितकाच महत्त्वाचा ठरतो. किंबहुना भारतीय परंपरेचं हे प्राचीन काळापासूनचं वैशिष्ट्य आहे की जशा अनेक नद्या एखाद्या सागराला येऊन मिळाव्यात तशा जगातल्या अनेक परंपरा भारताला येऊन मिळाल्या आणि त्यातून भारतीय परंपरा विकसित झाली. म्हणूनच कधीकधी एपिटोम ऑफ the world किंवा साऱ्या जगताचं सारांश रूप असं भारताचं वर्णन केलं जातं. हे लक्षात घेतलं तर जगाच्या इतिहासाच्या अभ्यासाचं महत्त्व आपल्याला कळेल. पण याच्या पुढे जाऊन सुद्धा पुन्हा मी असं म्हणेन की अगदी समजा भारताचा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे, फक्त भारतच आपल्याला समजावून घ्यायचा आहे, तरी सुद्धा जगाचा संदर्भ लक्षात घेतल्याशिवाय हा भारत काही आपल्याला समजणं शक्य नाही. साधं पहा की आपल्या भारतामध्ये लोकशाहीची प्रथा आहे. लोकशाही राज्यव्यवस्थाच नव्हे तर लोकशाही जीवन प्रणाली आपण स्वीकारलेली आहे.
आपल्याला जर कोणी असं विचारलं की लोकशाही म्हणजे काय हे थोडक्यात सांगा, तर आपण काय करतो? अगदी शाळेत असल्यापासून आपण अब्राहम लिंकनची व्याख्या वापरतो, government of the people, by the people and for the people. तेव्हा लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांनी चालवलेले राज्य, ही लोकशाहीची व्याख्या आपण अब्राहम लिंकनकडनं स्वीकारली. आता हा अब्राहम लिंकन कोण होता? त्यांनी अशीच व्याख्या का केली? अशी व्याख्या करण्याची काही पार्श्वभूमी आहे का? कोणत्या वातावरणामध्ये त्याचे असे विचार घडले? हे जर आपल्याला माहिती व्हायला हवं असेल तर आपल्याला अमेरिकेचा अभ्यासला पाहिजे. अमेरिकेचा इतिहास जो आहे तो आपण अभ्यासला पाहिजे, ते आवश्यक आहे. दुसरं पहा की आपल्याकडचं आपण अगदी मराठी साहित्याचं उदाहरण घ्या. मराठी साहित्य जरी वाचत असलो तरी त्याच्यात जगाचे संदर्भ येतात. दोन कवितांची उदाहरणं तुम्हाला देतो. एक आहे कविवर्य वसंत बापट यांची कविता. कवितेचं नाव आहे मायकेल एंजेलोपनिषद. त्या कवितेची पहिली जी ओळ आहे ना, ती जर संदर्भ न लक्षात घेता आपण ऐकली तर आपल्याला ती कळणारच नाही. ती पहिली ओळ अशी आहे की संगमरवरातून संगमरवर वजा केल्यावर संगमरवर राहिला पाहिजे. आपल्याला असं वाटेल किती दुर्बोध आहे ही कविता, पण जर मायकेल एंजेलो या प्रबोधनकालीन ख्यातनाम चित्रकाराची आणि शिल्पकाराची एक कथा आपल्याला माहिती असली तर आपल्याला ही कविता चटकन समजेल. ती सगळी कथा सांगत नाही, पण एवढंच सांगतो की तो अतिशय सुंदर अशा मूर्ती घडवत असे, म्हणून त्याला एकदा एकाने असा प्रश्न विचारला की इतक्या सुंदर मूर्ती तू कशा घडवतोस? त्याच्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर ऐकण्याजोगं आहे. त्याची जी प्रतिभा होती ना, ती केवळ त्याच्या शिल्पकामात आणि चित्रकामात नव्हती, तर या उत्तरामध्ये सुद्धा त्याची प्रतिभा आपल्याला दिसून येते. त्यांनी असं म्हटलं की मूर्ती मी घडवतच नाही, मूर्ती दगडातच असते, मी फक्त आजूबाजूचा अनावश्यक दगड बाजूला करतो. आता असं पहा की या मायकेल एंजेलोचं आकर्षण आमच्या भारतीय कवीला वाटतं आणि तो त्याचं उपनिषद मांडतो. हे जे परकीय गोष्टीचं भारतीयकरण आहे ना, ते फार महत्वाचं आहे. दुसरं उदाहरण कविवर्य कुसुमाग्रजांचं घ्या. त्यांच्या एका कवितेचं शीर्षक आहे कोलंबसाचे गर्वगीत. आणि त्या कवितेच्या शेवटी कोलंबस सागराला उद्देशून असं म्हणतो की अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामर आला. हा जो कोलंबस आहे किंवा त्याचं मन आहे ते कुसुमाग्रजांना जितकं कळलं तितकं कदाचित त्याच्या देशातल्या एखाद्या माणसाला सुद्धा कळलं नसेल. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की अगदी आपलं साहित्य, आपली परंपरा, आपला इतिहास लक्षात घेण्यासाठी सुद्धा जगाचं साहित्य, जगाच्या परंपरा, जगाचा इतिहास आपल्याला अभ्यासावा लागेल.
आपल्या इतिहासातल्या घटना जागतिक इतिहासांच्या घटनांच्या प्रकाशात कशा उजळून निघतात याची एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो. एक उदाहरण आहे ते अमेरिकन यादवी युद्धाचं. हे अमेरिकेतलं यादवी युद्ध 1860 ते 1865 या कालखंडामध्ये घडलं. मगाशी ज्या लिंकनचा मी उल्लेख केला तो याच काळातला. अमेरिकेच्या दोन भागांमध्ये अनेक कारणांनी युद्ध पेटलं, पण त्यातलं मुख्य कारण जे होतं ते गुलामगिरी नष्ट करण्याचं कारण होतं. काहींचा गुलामगिरीला पाठिंबा होता, काहींचा विरोध होता. पण या यादवी युद्धामुळे अमेरिकेतली गुलामगिरी नष्ट झाली आणि कृष्णवर्णीयांना त्यांच्या परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल होण्याच्या दृष्टीने संधी मिळाली. आता हे जे युद्ध घडलं त्याचे लगेचच भारतात काय परिणाम झाले बघा. महात्मा फुले यांचा काळ हाच आहे आणि त्या काळामध्ये महात्मा फुले हे भारतात जे लोक गुलामीचं जीवन जगत होते त्या शेतकऱ्यांविषयी, गरीब लोकांविषयी लिहित होते. त्यांनी 1873 साली म्हणजे हे युद्ध संपल्यानंतर जेमतेम 7-8 वर्षांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नावच मुळी गुलामगिरी असं होतं. आणि हा ग्रंथ त्यांनी कोणाला अर्पण केलाय माहिती आहे? हा ग्रंथ गुलामगिरी नष्ट करणाऱ्या अमेरिकन लोकांना त्यांनी अर्पण केला. म्हणजेच काय, तर अमेरिकेत दूरवर एक घटना घडली आणि आमच्याकडच्या एका समाजसुधारकाच्या मनावर लगेच त्या घटनेचे संस्कार उमटले आणि त्यांनी ते लोकांपर्यंत पोहोचवले. हे झाला संस्कारांचा भाग. आर्थिक परिणामाचं एक उदाहरण देतो. ज्यावेळेला हे यादवी युद्ध चाललं होतं त्यावेळेला अमेरिकेतलं कापसाचं उत्पादन थंडावलं. इंग्लंडमधल्या कापड उद्योगाला तर कापसाची गरज होती आणि अमेरिकेतून पुरेसा कापूस मिळेनासा झाला. त्यामुळे या कापसाचा पुरवठा भारतातून मोठ्या प्रमाणात घडू लागला. त्यामुळे झालं असं की कापसाचा व्यापार एकदम वधारला आणि कापूस उत्पादन भारतातलं जे होतं ते मोठ्या प्रमाणात सुरू झालं. दुसरं असं की या सगळ्यात अनेक लोकांनी शेअर्समध्ये पैसा गुंतवायला सुरुवात केली आणि असे शेअरमध्ये पैसा गुंतवणारे जे अनेक मध्यमवर्गीय लोक होते त्याच्यामध्ये दादोबा पांडुरंग हे त्यावेळचे ख्यातनाम सुधारक सुद्धा होते. त्यांनी त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. त्याच्यातल्या एका प्रकरणाचं शीर्षकच मुळी शेअरांचा उन्माद असा आहे. कारण खरोखरच उन्माद चढावा तसं लोकांनी शेअर विकत घेतले आणि हे युद्ध संपल्यानंतर शेअरांच्या किमती एकदम ढासळल्या आणि ज्यांनी शेअर्समध्ये पैसे गुंतवले ते त्यांना फार मोठा तोटा सहन करावा लागला. अशा रीतीने अमेरिकेत घडणारी एक घटना भारतात परिणाम घडवत होती हे आपल्याला दिसून येईल. दुसरं उदाहरण घ्या. 1920च्या सुमाराला भारतात अखिल भारतीय कामगार संघटना स्थापन करण्यात आली. आयटक असं त्याला म्हणत असत, All India Trade Union Congress. आता नेमकं 1920 मध्येच ही घटना का घडते? आपण जर त्याचे जागतिक संदर्भ तपासले तर आपल्या लक्षात येईल की त्यावेळेला राष्ट्रसंघ ही आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन झालेली होती आणि इंटरनॅशनल लेबर ऑफिस, आंतरराष्ट्रीय मजूर संघ या संघटनेची निर्मिती झाली. दुसरं असं की रशियामध्ये साम्यवादी क्रांती झाली. याच्या प्रभावातून भारतीय कामगार चळवळीच्या इतिहासातला मोठा टप्पा गाठला गेला. अशी उदाहरणं खूप देता येतील, पण मूळ मुद्दा पुन्हा हाच की भारतीय इतिहास समजून घेण्यासाठी, भारतीय संस्कृती समजून घेण्यासाठी जागतिक इतिहास आणि जागतिक संस्कृतीचा अभ्यास आपण केला पाहिजे. आता तुम्ही जो अभ्यास करताय त्याच्यात असं होण्याचा संभव आहे की आपलं पहिलं पुस्तक तुम्ही अभ्यासासाठी उघडाल आणि त्याच्यात सुरुवातीला संपूर्ण अभ्यासक्रमाची एक प्रस्तावना दिली आहे, त्याचं पान मात्र आपण उलटून टाकू. पण ते पान फार महत्वाचं आहे, कारण आत्ता जे मी बोलत होतो ते बरंचसं त्या पानावर कुठेतरी दिलेलं आहे. त्यात मी जे सांगितलं त्याचंच सार तुम्ही जर ते पुन्हा वाचलं तर तुम्हाला आढळून येईल आणि म्हणून ती प्रस्तावना जरूर वाचा. आणि नंतर हे जे पुस्तक तुम्ही वापराल त्यात लक्षात ठेवा की स्वयं अध्ययनासाठी तयार केलेलं असं हे पुस्तक आहे. म्हणजे शिक्षका वाचून सुद्धा तुमचा तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे. मग तो अभ्यास अर्थपूर्ण कसा होईल? तर सुरुवातीला उद्दिष्ट दिलेली असतात ती यांत्रिकपणे नाही वाचायची. त्यात म्हटलेलं असतं की ही कल्पना आपल्याला या पाठाचा अभ्यास केल्यावर समजेल. पाठ वाचल्यानंतर ती कल्पना आपल्याला खरंच समजली का हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. मूल्यमापनासाठी प्रश्न दिलेत ते आपल्याला खरंच सोडवता येत आहेत की नाही हे आपण तपासलं पाहिजे. आणि शेवटी जो सारांश दिलेला असतो ना तो तर फार महत्वाचा आहे. आता पहा तुम्ही की तुमचं तिसऱ्या क्रमांकाचं जे पुस्तक आहे त्याच्या पृष्ठ क्रमांक 91 वर एक तक्ता दिला आहे. तो तक्ता जर काळजीपूर्वक पाहिलात तर तुमच्या असं लक्षात येईल की अनेक पानांमध्ये जे सांगितलंय ते एका त्या तक्त्यात आलेलं आहे. असं थोडक्यात सांगण्याचं कौशल्य आपल्यामध्ये येणं हे एक बौद्धिक कौशल्य आहे, तेव्हा त्याचा तुम्ही जरूर अभ्यास करा. आणि हे पुस्तक जे आहे केवळ त्या पुस्तकावर अवलंबून राहू नका, ते एक साधन आहे. त्याच्या जोडीला इतरही अनेक पुस्तकं अभ्यासा, यासारख्या दृकश्राव्य फिती पहा आणि स्वतःच्या मनाशी विचार करा. या सर्व अभ्यासासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.